विनोद कथोरे, पत्रकार, अ, MASHAL न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या जोडीला महाराज आहेत. आज अशोक भोई यांची वर्धापन दिन, त्याच्या निमित्ताने जो कार्यक्रम होता आपण महाराजांकडून ऐकू. महाराज, आज तुमचा कीर्तन होता आणि वर्धापन दिन, याच्याबद्दल तुमचे महाराष्ट्राच्या जनतेला दोन शब्द मोलाचे का असेल?
कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर कीर्तन करण्याचा प्रसंग येतोय. महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा चार राज्यात कीर्तन करतोय, पण आतापर्यंत मी एवढा ऐश्वर्य संपन्न कार्यक्रम माझ्या जीवनातला पहिलाच पाहिलाय. जेवढं सुंदर कीर्तनाचं नियोजन होतं, आज मी अशोकदादांच्या घरी बसलेलो आहे. जेवढं सुंदर त्यांचं घर आहे त्याच्यापेक्षा दहापट सुंदर त्यांनी मंदिर बांधलंय. असं महाराष्ट्रातल्या सर्वच श्रीमंत माणसाने जर धर्मासाठी पुढे आले तर निश्चित उद्याचे दिवस आपल्या हिंदू धर्मासाठी खूप चांगले असतील. म्हणून अशोक भैयांना द्यावे तेवढे धन्यवाद. आणि एक आदर्श कुटुंब, हल्ली दोन भाऊ एकत्रित राहत नाहीये, आज हे तीस जणांचं कुटुंब जर एकत्रित राहत असेल तर ही खरी उपकार जर कोणाचे असेल त्यांच्या संस्काराचे आहेत आणि साईबाबाच्या कृपेमुळे हे सर्व त्यांचं चालतंय.
धन्यवाद महाराज. आपण पाहत होता MASHAL न्यूज.